इचलकरंजी महापालिकेनं आज दुसऱ्या दिवशीही अतिक्रमणाविरोधातील धडक मोहीम राबवली. या मोहिमेत जेसीबीच्या साहाय्यानं दुकानांसमोरील कट्टे उद्ध्वस्त करण्यात आले, तर फलक, छपरीचे लोखंडी अँगल कटरनं कापून काढत काही हातगाडे जप्त करण्यात आले. दरम्यान महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 2 जवळ या मोहिमेला विरोध झाल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र त्याला न जुमानता प्रशासनानं दोघांना ताब्यात घेऊन अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू ठेवली.
इचलकरंजीतील सर्वच रस्त्यावर अतिक्रमण वाढल्यानं वाहतुकीला अडथळा होतोय. त्यामुळे महापालिकेनं गुरुवारपासून पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम सुरू केली आहे. आज या मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी महात्मा गांधी पुतळा, धान्य ओळ, स्टेशन रोड, राजर्षी शाहू पुतळा परिसरातील अतिक्रमण हटवण्यात आलं. महापालिकेच्या शाळा क्रमांक 2 जवळ या मोहिमेला काही दुकानदारांनी वाद घालत विरोध केला. त्यांनी अतिक्रमण काढू देणार नाही अशी भूमिका घेत रस्त्यावर आडवं झोपण्याचा प्रकार केला. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरूच ठेवली. काही ठिकाणी गटारीवर कट्टा बांधून केलेलं अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आलं, तर फलक आणि छपऱ्यांसाठी लावलेले लोखंडी अँगल कटरनं कापून काढण्यात आले. या मोहिमेत अतिक्रमण निर्मूलन पथकातील अधिकाऱ्यांसह महापालिकेतील विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस सहभागी झाले होते.